सोन्याचा झगमगाट, हिऱ्यांची चमक आणि अप्रतिम कलाकुसर या सगळ्यांचा भव्य मिलाप तुम्हाला आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. कारण जागतिक दर्जाचा jewellery brand Malabar gold and diamonds आपल्या नवीन शोरूमसह amravatiमध्ये पदार्पण करीत आहेत. तेवीस फेब्रुवारी रोजी या भव्य आणि आलिशान शोरूमचे उद्घाटन होणार आहे. चला जाणून घेऊया या संदर्भातील अधिक माहिती. सोन्या चांदीच्या व्यापारिक क्षेत्रात जागतिक ओळख असलेले मलबार गोल्ड अँड डायमंड्स आता आपल्या नव्या भव्य शोरूमसह amravatiमध्ये पदार्पण करीत आहेत. तेवीस फेब्रुवारी रोजी या आलिशान आणि अत्याधुनिक ज्वेलरी स्टोअरचे भव्य उद्घाटन होणार आहे. मलबार गोल्ड अँड डायमंड्सने ज्वेलरीच्या जगात आपला ठसा उमटवत नेहमीच ग्राहकांना उत्कृष्ट कारिगिरी आणि शुद्धतेचा विश्वास दिला आहे. या नवीन शोरूममध्ये पारंपरिक, आधुनिक आणि वधूवरांसाठी खास ज्वेलरी कलेक्शन असणार आहे. सोने, हिरे आणि मौल्यवान रत्नांनी सुशोभित केलेली ज्वेलरी प्रत्येक प्रसंगासाठी खास आकर्षण ठरणार आहे. ग्रँड ओपनिंग सेलिब्रेशन खास ऑफरसह शोरूमच्या उद्घाटनानिमित्त प्रारंभिक ग्राहकांसाठी विशेष सवलती आणि आकर्षक ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत. ग्राहकांना नवीनतम कलेक्शनवर विशेष डिस्काउंट आणि सणासुदीच्या ऑफर्सचा लाभ घेता येणार आहे. ग्राहकांना उत्तम सेवा आणि अद्वितीय ज्वेलरी अनुभव देण्याच्या दृष्टीने मलबार गोल्ड अँड डायमंड्स नेहमीच पुढाकार घेत आहेत. या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी ज्वेलरी प्रेमींनी तेवीस फेब्रुवारीला उपस्थित राहावे आणि शानदार ज्वेलरी कलेक्शनचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
अ, नमस्कार अमरावतीकर. अ, माझं नाव आशिष जोशी, स्टोअर मॅनेजर, अ, मलबार गोल्ड अँड डायमंड, amravati. अ, आम्ही आपल्या सेवेत अ, अमरावतीकरांसाठी एक स्पेशल असं एक नवीन ब्रँड, ज्याचं नाव मलबार गोल्ड अँड डायमंड्स, ते येत्या तेवीस तारखेपासून आपल्या सेवेत आम्ही घेऊन येतो आहोत.
त्यामध्ये आपल्याला अ, बरेचसे डिफरंट असे व्हरायटीज बघायला मिळणार आहेत आणि दोन फ्लोअरमध्ये हे शोरूम आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला डायमंड्स, गोल्डच्या व्हरायटीज, प्लॅटिनम, सिल्वर अशा प्रत्येक कॅटेगरीतल्या वस्तू बघायला मिळणार आहेत. त्यासोबत आम्ही काही वेगळ्या पॉलिसीज अमरावतीकरांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यामध्ये फ्री इन्शुरन्स आम्ही देतो आहे एक वर्षाकरता, लाईफ टाईम मेंटेनन्स घेऊन आलेलो आहे, काही एक्सचेंज पॉलिसीज आहेत ज्या आपल्याला आवडणाऱ्या आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट्स अमरावतीकरांना मलाबारमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि एक सुसज्ज असं शोरूम आहे, त्यामध्ये तुम्हाला अजून जे काही व्हेरायटीज तुम्ही अमरावतीमध्ये पहिल्यांदा बघणार आहात, अशी आमचे काही कलेक्शन्स आहेत, ज्यामध्ये अनकट डायमंड्सचे कलेक्शन झालं, प्रेशियस स्टोन्सचे कलेक्शन झालं, असं सगळं कलेक्शन आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आम्ही आवाहन करतोय सगळ्यांना की आपण यावं आणि आम्हाला सेवेचा लाभ घ्यावा, अशी मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना अमरावतीकरांना नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आम्ही आपल्या शहरामध्ये येतो आहे, तर आपलं सहकार्य आम्हाला असंच लाभावं, जसं आम्ही बाकी स्टोअर्समध्ये, बाकी सिटीजमध्ये करतो आहे. आता आपण अमरावतीमध्ये जर बघितलं तर आमचं एक तिसावं शोरूम आम्ही maharashtra मध्ये उघडतो आहे आणि ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये जर बघितलं तर आपण दोनशे सत्तरपेक्षा जास्त आउटलेट्स आणि, सॉरी, एकदा कट करावं लागेल, Edit करावं लागेल, तीनशे सत्तरपेक्षा जास्त स्टोअर्स आम्ही रन करतो आहे. विथ थर्टीन कंट्रीजमध्ये आमचं आजच्या डेटला प्रेझेन्स आहेत आणि ते अजूनही आता वाढणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर आपण एक अशाच मोठ्या चांगल्या ब्रँडमध्ये येऊन एक नवीन एक्सपिरियन्स घ्यावा, असं पुन्हा पुन्हा आम्ही आवाहन करतो आणि धन्यवाद देतो.
येत्या तेवीस तारखेला सर्व अमरावतीकरांसाठी मलाबार गोल्ड अँड डायमंड याचं लोकार्पण होणार आहे. म्हणजे अमरावतीकरांसाठी हे खुलं होणार आहे. शहरातील हृदयस्थळ असलेलं राजकमल चौक, अगदी राजकमल चौकात असलेलं हे मलाबार स्टोअर येत्या तेवीस तारखेला सर्वांसाठी खुलं होणार आहे. याचं ग्रँड ओपनिंग इथे होणार आहे. आयोजकांच्या वतीने सर्व अमरावतीकरांना या ग्रँड ओपनिंग मध्ये आमंत्रित करण्यात आलेलं आहे. या शोरूम मध्ये सोने, चांदी, हिरे, प्लॅटिनम आणि टेम्पल ज्वेलरीच्या प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे. छोट्यातल्या छोट्या दागिन्यांपासनं मोठ्यातल्या मोठ्या दागिन्यांपर्यंत घरात लागलेली तुम्हाला दागिन्यांमधली प्रत्येक गोष्ट इथे उपलब्ध आहे. एखादं छोटंसं शोरूम का मॉल दागिन्यांचं असं म्हटल्यास काही हरकत नाही. मलाबार अमरावतीमध्ये पहिल्यांदा येत आहे आणि अमरावतीकरांसाठी येत्या तेवीस तारखेला त्याचं ग्रँड ओपनिंग होतं आहे. आयोजकांनी सर्व अमरावतीकरांना या ग्रँड ओपनिंग मध्ये आमंत्रित केलं आहे. त्यामुळे या शोरूमला एकदा अवश्य भेट द्यावी आणि इथे दागिन्यांची व्हेरायटी नक्की बघा.
पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अनोखा संग्रह, उत्तम कारिगिरी आणि आकर्षक उद्घाटन ऑफर्स यांचा लाभ घ्या फक्त मलबार गोल्ड अँड डायमंड्सच्या नवीन शोरूममध्ये.